हातकणंगले मतदारसंघात सुरुवातीपासून अटीतटीची लढत झाली. सुरुवातीला महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आघाडीवर होते. मात्र त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने यांनी आघाडी घेतली. 18व्या फेरी अखेर धैर्यशील माने यांनी 12,118 मतांनी आघाडी घेतली. माने यांनी आघाडी घेताच समर्थकांनी जल्लोषाला सुरुवात केली. त्यानंतर ती आघाडी माने यांनी टिकवून ठेवली. सुरुवातीच्या काही फेऱ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर हे अल्पशा मतांनी आघाडीवर होते. या दोन्ही उमेदवारामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत होती. मात्र आता धैर्यशील माने यांनी त्यानंतर आघाडी घेतली. अपेक्षेप्रमाणे मतमोजणीत कमालीची चुरस दिसून येत होती. प्रत्येक फेरीत सत्यजित पाटील आणि धैर्यशील माने यांच्यात मताधिक्य कमी जास्त होत होते. या लढतीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी पिछाडीवर पडले. निवडणूक निकालाच्या आधीच राजू शेट्टी यांनी आपणच विजयी होणार असल्याचा दावा केला होता. मात्र मतमोजणीत राजू शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर असल्याचे दिसले. हातकणंगले मतदारसंघात एक वेळ ऐनवेळी शिवसेना उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटलांना निवडणूक रिंगणात उतरवल्याने रंगत आणली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तळ ठोकल्याने साऱ्या राज्याचे लक्ष या निकालाकडे लागून राहिले होते. अखेर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने यांनी विजय मिळवला.